निम्म्यापासून अलीकडे बाजूपासूनच हे.
चालू करा सर.
आ, नमस्कार आपण बनाईतले प्रयोगशील शेतकरी श्री दुर्योधन मामा दौंड मामा खऱ्या अर्थानं बनाळीमध्ये एक आदर्श शेती करण्याच्या संदर्भात बनाळीच्या सगळ्या शेतकऱ्यांना एक आदर्श आणि प्रगतशील शेतकरीचं एक उत्तम उदाहरण आदरणीय दौंड मामा आहेत.
जरा जवळ झाले दोन
ब- गेले बरेच दिवस गेले कित्येक वर्ष ते लसणाचा प्रयोग करतात आणि दौंड मामांचा लसणाचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर बनाळीतल्या कित्येक शेतकऱ्यांनी तो प्रयोग यशस्वी केला. आपण जरा दौंड मामांच्याकडनं जाणून घेऊया की या लसणाच्या शेतीच्या कशा पद्धतीनं त्यांनी अं, पुढे अं, केलं किंवा काय फायदा झाला किंवा कसं केलं तर आमच्या सर्व शेतकरी बांधवांना त्यांनी सांगायचं.
दोन मामा लसणाची लागण कधी केली ती जरा साधारणपणे?
आपल्या हाताने संपले ते.
म्हणजे लसणाची लागण ही पंधरा ऑक्टोबर रोजी अं,
म्हणजे आमची
केलेली
झालेली आहे.
हा.
मग हे लागण करत असताना तुम्हाला ही एकूण क्षेत्र किती आहे?
कुठलं ते पंचवीस गुंठ व्हायले.
पंचवीस गुंठ. मग हे लागण करण्यापूर्वी तुम्ही काय काय केलं? म्हणजे पहिल्यांदा नांगरट, ह्याला शेणखत किती घातलं?
शेणखत घातलेलं नाही, मेंढर तेवढी चार दिवस बसली.
यात मेंढर चार दिवस बसले.
हा.
आणि दुसरा हा मग
शेणखत नाही काही आणि वर खाते तीन पोती सुपर फॉस्फेट एक एकोणीस एक आणि एक दहा सव्वीस
हा. हे- हा म्हणजे एकूण एक एक पाच गोण्या तुम्ही रासायनिक
हा धन्यवाद.
तीन तीनच
तीन गोण्या रासायनिक खत घातलेलं आहे.
आता याला फवारण्या वगैरे किती झाल्या?
आणि
फवारणी एकच झाले.
त्याला एकूण असं एक किलो मध्ये मोजलं तर असं बियाणं किती लागले सर साधारणपणे
हा
ते काय मापलेलं नाही
नाही ते किती पेंड्या वगैरे किती किती पेंड
अंदाजे अंदाजे सांगा अंदाजे
अंदाजे एका वळीला पंचवीस किलो धरायचे.
हा
पंचवीस किलो तर अशा वाळी किती आहेत?
सतरा आहे त्या सतरा
हा? पंचवीस सतरा
वीस
पंचवीस दहा अडीचशे पा- पंचवीस सत्ते अं, पावणे दोनशे
हा
सिक्स साडे पावणे चारशे किलो
अडीचशे तीनशे हा हा पावणे चारशे किलो
पावणे चारशे किलो.
पावणे चारशे किलो लसूण लावलाय.
तर आता यात उत्पन्न किती निघेल असा तुमचा अंदाज आहे
असं तुम्हाला वाटतंय हा मागच्या वर्षाच्या अनुभवानुसार.
हा आ, मागच्या वर्षाच्या आपण धरायचं नाही आता चालूला धरला तर दोनशेला तरी धरला.
नाही नाही त- वजनामध्ये किती लसूण निघेल
नाही नाही आता अं, एक किलो लसूण लावला तर साधारणपणे दहा किलो लसूण निघतोय असं साधारण सांगितलं
मग गेल्या वर्षी एकशे तीस मध्ये अं, सव्वा टन निघाला होता
हा.
एकशे म्हणजे एक किलोला दहा किलो गणित बरोबर आहे.
एक टन अं, दोनशे अडीचशे किलो म्हणा
हा एक किलो हा तर यावर्षी तुम्हाला तीन टन कमीत कमी उत्पन्न निघावं अशा अशा प्रकारची अपेक्षा आहे.
हा
याच्या पुढे आणखीन काय म्हणजे याला काय कोणता रासायनिक खताचा डोस वगैरे काय लागणार आहे
जर रासायनिक खातं का दुसरं काही सुद्धा नाही का फक्त गवताला सोडतो.
हा. हा हा गोमूत्र गाय म- गोमूत्र देशी गायचं गोमूत्र सोडतो
आणि देशी गायचं. हा दुसरं काय वर खात नाही बालगड नाही काय
मागच्या वर्षापेक्षा मागच्या वर्षी दहा गुंठे होत्या का काय एवढंच क्षेत्र एवढंच हा, म्हणजे क्षेत्र वाढलंय.
एवढे ह्या ह्या झाडापासून आले बरं.